नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज काय आहे? मकर संक्रांती. तर आज सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, हे बहुतेकांना माहिती असेल आणि ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. तर आज सूर्यदेवतेची पूजा करायची असते. बाकीच्या देवांची तर करायचीच, पण आज महत्त्वाचा दिवस सूर्यदेवतेचा आहे. आज कोणाचा दिवस आहे? सूर्यदेवतेचा. आणि हे बघा, माझ्या घरामध्ये सूर्यदेवतेचं दर्शन झालेलं आहे. तसं रोजच होतं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसलं सूर्य? दिसलं का तुम्हाला? सूर्यदेवता दिसली? हे बघा, हे बघा, आता जवळून बघा. वाव, दिसलं? हे बघा, हे बघा, हे वरती खूप विंडो, त्यातनं प्रकाश येतो आणि हे खाली विंडो येतो. खूप डोळ्यातनं पाणी येते. चला मी आता सावलीत जाते. बघा, सगळीकडेच ऊन येतं. माझ्या घराला भरपूर विंडो येतं. आता बरं वाटतंय. हां, तर महाराष्ट्रामध्ये तर पुरणपोळीचा बेत असतो. सगळ्या घराघरामध्ये पुरणपोळी बनवली जाते, हो ना? आणि हा 2026मधला पहिला सण आहे. तर म्हटलं चला आपण सुद्धा पुरणपोळी बनवूया आणि सूर्यदेवतेला नैवेद्य दाखवूया. आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अजून तिळूचे लाडू बनवायचे आहेत, बनवले की दाखवते.
याला ओढणी लावली आणि त्याच्यावरती आपण आता हे पुरणपोळीचं पीठ गाळत आहोत. हे बघा, आता कोंडा निघालाय, दिसला? असं पीठ ओतायचं आणि असं गाळायचं.
असं केलं की हे बघा असं करून घ्यायचं, परत असं करायचं, आल्हाद करायचं, म्हणजे काय खाली छानपैकी मैदा पडेल. तर आता आपलं हे गाळून झालंय, आपण हे असं काढून घ्यायचं. तर या ठिकाणी हे बघा किती कोंडा निघालाय डिश भरून. हे बघा या ठिकाणी आपला हा मैदा अगदी चिकना असा मैदा बनवून तयार झालेला आहे पुरणपोळीसाठी. दिसला पीठ एकदम असं मळायचं आहे बघा, खूप खूप मळायचं आहे. हे ऐसा ताणणे का, हे असं ताणायचं खूप. ओके, किती पण तुमचं पुरण असू दे, मग ते अजिबात फाटणार नाही. ठीक आहे. हे बघा तेल लावायचं आणि परत हे करायचं. हे बघा किती मऊ मऊ झाले. हे बघा हे सैल असल्यामुळे असं पोटाला पण चिटकतं. छान असं भिजवायचं. आपलं पीठ छानपैकी भिजून झालेलं आहे आणि हे मी आता डब्यात काढून ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी आपलं हे पुरण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा अगदी छान. बरीच प्रोसेस आहे यात, पण आता बनवून मी यात घातलेलं आहे. तर काचेच्या कंटेनरमध्ये हे ठेवलेलं आहे. अगदी फ्रेश फ्रेश मकर संक्रांतीच्या दिवशी. गरम आहे खूप. हे बघा लाडू बनवायचा बेत होता, पण म्हटलं आपण लाडू नेहमीच बनवतो, म्हटलं चला चिक्की बनवूया तिळगुळाची. हे बघा खूपच गरम आहे, पण आता या ठिकाणी मी पसरवलेलं आहे, तुम्हाला दाखवते कसं चमकते की नाही. तर आता हे झालं का आपण याच्या थोडंसं म्हणजे खूप थंड नाही होऊ द्यायचं, नाही तर त्याचे वड्या नाही पडणार. हे बघा या ठिकाणी मी थापून ठेवलेलं आहे. तर गरम आहे अजून, पण चालेल.
या ठिकाणी आपल्या तिळगुळाच्या वड्या, तिळगुळ चिक्की म्हटलं तरी चालेल, तिळगुळ चिक्कीच आहे, तर बनवून तयार झालेली आहे आणि मी देवासमोर ठेवून आलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते कशा झाल्यात त्या. हे बघा, खूपच सुंदर. दाखवू का? हे बघा, खूपच मस्त झालेलं. तर देवाला दाखवल्याशिवाय मी काही खात नाही. आधी देवाला वगैरे दाखवून म्हटलं तुम्हाला दाखवूया कशा झाल्या त्या. खूपच टेस्टी झालेत, मस्तच. आणि ते चमकतात, दाखवू का? ते चमकतंय की नाही? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता स्वयंपाक पण करायचा आहे ना आपल्याला. चला, नैवेद्यासाठी स्वयंपाक करायचा आहे पुरणपोळीचा. खिरीसाठी या ठिकाणी पिस्ते कट केलेत, बदाम, काजू आणि या ठिकाणी मनुके, किसमिस आणि या ठिकाणी चारोळी. अजून मी जायफळ घालणार, अजून वेलची पूड घालणार आणि केशरसुद्धा घालणार आहे. चला बनवूया खीर. फॅन लावलेला आहे, ऐकू येणार नाही म्हणून थोडंसं बंद करते फॅनला. तर या ठिकाणी आपण हे आत्ता मी ड्रायफ्रूट दाखवले ना, ते सगळे तुपात असे परतून घ्यायचेत. अगदी काळे होईपर्यंत नाही परतवायचेत, पण वास सुटला की तोपर्यंत करपायचेत. आणि शेवटी आपल्याला मनुके घालायचे, कारण मनुके ताबडतोब फुगतात आणि परतून निघतात. ये हुई ना बात. वाव, मस्तच. आता परतून झाले की लगेच दूध घालायचं त्यात. मस्तपैकी दुधात बासुंदीसारखी खीर. चला आता फॅन चालू करूया. ते आवाज पण तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे जो रेस्टॉरंटमध्ये असतो ना, हॉटेलमध्ये मोठे मोठे फॅन, तसं मी बसवलेला आहे. म्हणजे असा टावेल पकडला तरी तो चिकटतो, एवढे असे म्हणजे धूर लगेच बाहेर जातो.
आणि आता दूध उकळलं की त्यात आपण तांदळाचं हे घालणार आहोत वाटलेलं. तर मी बासमती तांदूळ धुवून सुकवून घेतला आणि त्यानंतर तुपामध्ये परतून घेतला आणि आता मी ते वाटणार आहे, मग यात घालणार आहे. हे बघा, आता मी ॲप्रॉन घातलेला आहे. खीर बघूया, खूपच सुगंध सुटलेला आहे. केशर वगैरे घातलंय, पण मोबाईलमध्ये तो व्हाईट दिसतंय, असं बघितलं तर पिवळं दिसतंय. तर आपली खीर बनवून झाली, आपण रसई करत आहोत. रसई म्हणजे काही जण वेळवणीची आमटी पण म्हणतात आणि काही जण कटाची आमटी म्हणतात. हे बघा, रसईचा मसाला छान भाजून झालाय. हरभऱ्याची डाळ शिजवली की नाही, म्हणजे पाणी निघालं तर आता ओतायचं. ओके, हे बघा, या ठिकाणी आपली ही रसई कटाची आमटी बनवून तयार झालेली आहे. आपण आता puranpoli बनवत आहोत. तुम्हाला दाखवते, माझी लाटून झाली आहे. दिसली puranpoli? भरपूर पुरण घालायचं आहे आणि पिठाचा गोळा अगदी छोटासाच घ्यायचा आहे आणि पुरण मात्र एवढं घालायचं आहे, म्हणजे ते puranpoli. आता आपण ही तव्यावरती घालूया इथे. हे बघा किती छान, हो ना? हे बघा किती छान फुलली. हे बघा अगदी पुरीसारखी फुलली puranpoli. दिसली तुम्हाला? वाव, <laughs> मस्तपैकी आपण याच्यावरती तूप घालणार आहोत. वाव, साजूक तूप, मग तर मज्जाच. आमच्या इथे खूप लागतं ना तूप. इथे आता हे तळून झाले, दिसलं का? या ठिकाणी मुलाने हे तळलेत पापड, कुरडई. अजून हे बघा साबुदाण्याचे पण तळलेत. आता आपण भजी तळूया. अच्छा, आवाज येतोय नाही का फॅनचा. आपण आता भजी तळूया. हे बघा भजी, कुरडई झाली की भजी आलीच तिच्यासोबत, हो की नाही? छान छान. तर ही लगेच नाही उलटवायची हं, थोडं 2 मिनटं होऊ द्यायचे आणि नंतर उलटवायची, म्हणजे मस्तपैकी कुरकुरीत अशी भजी आपली तयार होते. तयार झाल्यानंतर दाखवते. बघा या ठिकाणी आपली ही भजी कुरकुरीत अशी बनवून तयार झालेली आहे, बिना कांदाची. या ठिकाणी मस्तपैकी कुरकुरीत अशी भजी आपली तळून झालेली आहे.
चला, आपला स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे आणि देवासाठी 2 ताटं बनवून तयार झालेली आहेत, एक सूर्य देवतेसाठी आणि एक घरातल्या देवांसाठी. दाखवते. हे बघा, हे चांदीचं ताट आहे. आपण चांदोमाची पूजा करतोच, म्हटलं आता सूर्यदेवतेची पूजा करूया. सूर्यदेवतेला आपण चांदीचं ताट देऊया. आणि या ठिकाणी हे दुसरं ताट स्टीलचं, हे घरातल्या देवांसाठी. चला नैवेद्य दाखवूया आणि देवपूजा करूया, आरती वगैरे करूया. तर या ठिकाणी ही puranpoli, भात, कटाची आमटी ही देवासाठी मी सेपरेट बनवलेली आहे. याच्यात कांदा लसूण काही नाही आहे. आणि खीर, हा साबुदाण्याचा पापड, नागलीचा पापड, या ठिकाणी कुरडई आणि भजी. नैवेद्य अर्पणाय नमो नमः. हे बघा, या ठिकाणी देवपूजा केलेली आहे, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर आपली देवांची पूजा झालेली आहे, पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवलेला आहे. आज मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवतेला जास्त महत्त्व असतं. चला तर आपण आता सूर्यनारायणाची पूजा करूया. सूर्यनारायण जातात ते येतात ते जातात ते येतात ते. <laughs> चला इथे हे बघा सूर्यनारायण दिसले का? आपण आता पूजा करूया. तिथे ते ताट दिसलं का? आता अशी बघून पूजा करायची आपण. छान छान छान. चला हे बघा, सावली पडते, सूर्यनारायण देवता जाते येते जाते येते. या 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 पटपट, या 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 पटपट, आले आले, या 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 या, आले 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 आले. आमची दोघांना पूजा करायची ना अजून. हे बघा आले बघा, बोलवलं ना ऐकतो बरं का, माझं फ्रेंड आहे सूर्यनारायण.
सूर्याला राऊंडच मारत असतो आपण दरवर्षी.
ए एक एक फुलं, एक एक फुलं वाहून द्या. चला, खूपच हवा चालू आहे, त्यामुळे आता हे काही पेटणार नाही. आपण आहे ना अगरबत्तीने पूजा करू. अगं सूर्यनारायण, ए वायुदेवता थोडं थांबव की, पूजा करते ना मी सूर्यनारायणची. बरं म्हटलं जातो इथे. चला, या ठिकाणी तुपाची निरंजन आणलेली, पण हवा खूप चालू आहे या ठिकाणी, तर ते काही पेटत नाही. तर आपण आता अगरबत्तीने वाळूया, पूजा करूया. चला घ्या तुम्ही वळून घ्या. चला दे सगळ्यांना बाबा, काय सांगू तुला. ओम सूर्याय नमः.
काय करा.
चला, सूर्यदेवतेची पूजा झालेली आहे आणि सगळ्यांनी सूर्यनमस्कार सुद्धा घातलेत आणि मी सुद्धा घातलेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अमेरिकेमध्ये आम्ही अशा पद्धतीने मकर संक्रांत सेलिब्रेट केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कशी वाटली तुम्हाला सूर्यनारायणाची पूजा नक्की सांगा.